शिक्षकाच्या मारहाणीला घाबरून विद्यार्थी शाळाऐवजी जंगलात लपून बसू लागल्याची धक्कादायक घटना जव्हारमध्ये समोर आली आहे. जव्हारच्या जांभूळमाथा येथील शिक्षक लोकनाथ जाधव यांनी शुक्रवारी काही विद्यार्थ्यांना 2 किलोमीटर लांब असलेल्या झऱ्यावर पाणी आणण्यासाठी पाठवलं. मात्र पाणी घेऊन शाळेत परतणाऱ्या विद्यार्थ्यांना उशीर झाल्याने या शिक्षकांनी 4 ते 5 विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली. ही मारहाण होत असताना काही विद्यार्थ्यांनी पाहिलं असून या विद्यार्थ्यांनी शाळेत न जाताच दिवस जंगलात लपून काढला. हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर मारहाण करणाऱ्या शिक्षकाविरोधात कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. मारहाण करणारे शिक्षक लोकनाथ जाधव यांच्या विरोधात ग्रामस्थांनी यापूर्वी देखील अनेक तक्रारी केल्या असताना गट शिक्षण अधिकारी तसेच वरिष्ठांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने पालकांनी ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला आहे. पहिली ते आठवीपर्यंत असलेल्या या शाळेत 96 विद्यार्थ्यांची पटसंख्या असून शिक्षक लोकनाथ जाधव हे उशिराने येणे, दिवसभर मोबाईलमध्ये असणार तसंच विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष असे प्रकार करत असून त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी पालक, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतकडून करण्यात येत आहे.